वाळूस महानगर येथील उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावर दरोडा टाकणाऱ्या मुख्य आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर गाडी घालण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीशी चकमक होऊन पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मृत्यू झाल्याची थरारक घटना काल मध्यरात्री घडली आहे या घटनेविषयी माहिती अशी की पंधरा मे रोजी पहाटे सहा दरोडेखोरांनी उद्योजक संतोष लड्डा यांच्या बजाज नगरातील बंगल्यावर पिस्तुलाच्या धाकावर दरोडा टाकला होता यावेळी साडेपाच किलो सोने बत्तीस किलो चांदी आणि रोख रक्कम असा सुमारे सहा कोटी रुपयांचा ऐवज लुटण्यात आला लड्डा कुटुंबीय त्यावेळी मुलाच्या प्रदान समारंभासाठी अमेरिकेला गेले होते संजय झळके याला दरोडेखोरांनी धमकावून ही लूट केली या संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती दरम्यान या घटनेतील मुख्य सूत्रधार रात्री बडगाव येथे येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली त्यामुळे पोलिसांनी साई गार्डन लॉजिंग अँड बोर्डिंग या ठिकाणी साबळा रचला होता दरम्यान रात्री अकरा वाजेच्या सुमारास या दरोड्यातील मुख्य आरोपी अमोल खोतकर हा तिथे आला पोलिसांना पाहून कारमध्ये पळून जाऊ लागला त्यांनी पोलिसांच्या दिशेने गोळीबार करत पळून जाण्याच्या उद्देशाने त्यांच्या अंगावर कार घालण्याचा प्रयत्न केला यावेळी पोलिसांनी त्याला प्रत्युत्तर म्हणून स्वसंरक्षणार्थ आरोपीच्या दिशेने गोळीबार केला यात त्याचा एन्काउंटर झाला सूर्यवार्ता न्यूज मनोज जाधव वाळूस महानगर छत्रपती संभाजीनगर एमआयडीसी वाळूंज पोलीस स्टेशनमध्ये एक दरोड्याचा गुन्हा दाखल झालेला होता त्याच्यामध्ये श्री संतोष लिंडा यांच्या बंगल्यावरती रात्रीच्या सुमारास दोन ते चारच्या दरम्यान सहा आरोपींनी येऊन त्यांच्या वॉचमनला बांधून धाक दाखवून त्यांच्या घरातून कारण त्यावेळी ते परदेशी बाहेर गेलेले होते त्याच्या त्यांच्या घरातून जवळपास साडेपाच किलो सोनं त्याचबरोबर बत्तीस किलो चांदी आणि सत्तर हजार रुपयाचा ऐवज हा दरोडा घरून पोहून नेलेला होते या अनुषंगाने क्राईम ब्रांच करून त्याचबरोबर स्थानिक पोलीस स्टेशन आयुक्तालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या विविध दहा टीम तयार करण्यात आलेल्या होत्या आणि जे काही इन्फॉर्मेशन होत्या गुन्हेगारांच्या बाबतीमध्ये तसे तसेच काही टेक्निकल अनालिसिस आहे त्याचबरोबर आप जे सी सी टी व्ही फुटेज आहे जवळपास साडेतीनशे जवळ सी सी टी व्ही फुटेज छत्रपती संभाजीनगर त्याचबरोबर मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये आम्ही तपास केलं होतं आणि आण्यावर अनुषंगाने सहा आरोपी जे आहे त्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले होते त्याच्यापैकी पाच आरोपी हे काल क्राईम ब्रांचने आणि त्यांच्या टीमनी हे पकडलेले होते सहावा जो आरोपी आहे जो काल छत्रपती संभाजीनगरमध्ये अमोल खोक्कर हा साई गार्डन साजापूर एम आय डी सी या ठिकाणी येणार असल्याची माहिती क्राईम ब्रांचच्या टीमला मिळालेली होती आमची काही टीम बीडला होत्या काही जाण्याला होत्या इतर ठिकाणी पण होतात त्याचबरोबर ही एक टीम जी होती त्याला माहिती मिळाल्यानंतर आमचे रवी दत्तात्रय गच्चे एपीआय त्याचबरोबर त्यांचे कर्मचारी त्या ठिकाणी गेलेले होते आरोपींनी त्या ठिकाणी आल्यानंतर गाडीला आमच्या अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी गेल्यानंतर ते कुठल्याही प्रकारे सेंटर झाले नाही परंतु आमच्या अंमलदारांच्या अंगावर तिने गाडी घातलेली होती त्या अनुषंगाने तिने फायर पण केलेला होता आमच्या अधिकाऱ्यांनी उत्तरा दाखल दिलेल्या फायरिंगमध्ये जो आरोपी आहे त्याचं पूर्वीचं गुन्हेगार रेकॉर्ड आहे अमोल खोतकर हा जखमी झाला त्याच्या उजव्या दंडावरती मागच्या बाजूला ती गोळी लागलेली होती गाडीत असताना त्याच्याबरोबर होती त्याची गर्लफ्रेंड पण होती आफीचा उर्फ खुशी नावाची ती पण गाडीत मागच्या बाजूला बसलेली होती आणि त्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला हॉस्पिटल घाटीला ॲडमिट केलेलं होतं आणि नंतर त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केलेलं आहे त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस आज आरोपीनं तोटाकोटोस करून पी घेऊन गुन्ह्यात गेलेला मा, माल आ, जो आहे तो रिकव्हर करणार आहे काय सहभाग होता मयत मयत हे सर्व आरोपी जे आहेत त्यांच्या अनुषंगाने कारण की ज्या काही त्यांनी रेखेकर त्या गुन्ह्याच्या ठिकाणी करण्यात आलेल्या होत्या तपासात बऱ्याचशा बाबी समोर आलेल्या आहेत सध्याच्या बाबतीत बोलणं योग्य नाही परंतु ली ली हे सर्व आरोपी सीसीटीव्ही फुटेज रेखी करण्याकरता वापरलेली वाहनं आणि त्याचबरोबर त्यांचं जे काही टेक्निकल अनालिसिस आहेत त्या अनुषंगाने हे सर्व आरोपी हे निष्पन्न झालेले आहेत त्याचबरोबर त्यांच्याकडून काही मुद्देमाल देखील रिकव्हर करण्यात आलेला आहे जो फिर्यांनी आयडेंटिफाय केलेला आहे कुठला गाडीमध्ये आहे सध्या गाडी सध्या सील केलेली आहे कारण की आरोपींची माहिती वेगवेगळी आहे तपासाच्या दरम्यान आता ज्या काही आज आता कस्टडी मिळाल्यानंतर जे काही माहिती येईल त्याच्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मुद्दे मला रिकव्हर होईल पूर्वीचे अमोल आपला अमोल खोपवर पूर्वीचे दहा गुन्हे आहेत ज्याच्यामध्ये दरोड्याचे गुन्हे आहेत त्याचबरोबर तीनशे सातचे देखील आहेत गंगणेवरती देखील जवळपास अकरा गुन्हे आहेत कारण की गंगऱ्या हा मुळचा आंबो आंबे जोगायचा आहे त्याचे सगळे गुन्हे आंबे जोगायचे आहेत त्याच्यावरती मकोकाचे पण गुन्हे आहेत आणि दरोड्याचे देखील गुन्हे आहेत तसेच योगेश हजबे ह्याच्यावरती देखील सात गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत एन्काउंटर करावा अशी परिस्थिती उद्भवली होती का त्यांनी का काय गोळीबार केला होता पुढचा भाग आहे त्याच्याबद्दल सध्या काही हो त्यांना जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती उपचार चालू झाले बंद पण तपास बघा आरोपी आज आम्ही कोर्टापुढे पुरूष करणार आहोत कोर्टापुढे पुरूस केल्यानंतर त्यांचा रिमांड घेणार देणार आहे आणि तपासानंतर सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये पुढे जखमी झालं नाव पाहिजे या सगळ्या